आज आपण अ, संभाजीनगरवरून आज पुन्हा इकडे प्रवास केला, कमी कमी संभाजीनगर एक अ, एकशे वीस किलोमीटर अंतर केलं आणि आपल्या कराडपासून जे आहे तर पाचशे किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो. आणि खरोखर आजचा आपला सहावा दिवस आहे मित्रांनो. खूप आनंद होतो की आज इकडले लोक आपण महाराष्ट्रामध्ये कशी एवढ्या लांबून येत असेल. आज दादा दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा दादा.
नमस्कार. माझं नाव अमोल शेषराव DANGE.
दादा कसं नियोजन केलं होतं?
कसं नियोजन आमचं लाय भावानं केलं लाईन आहे, तिथून फोन आला होता, त्याच्यामुळे नियोजन झालं.
एवढ्या लांबचा निर्णय कसा काय घेतला का? कारण पाचशे किलोमीटर अंतर आहे.
जायचं नाही होतं आम्हाला, पण थोडं पोरं म्हणे चालत जाऊ म्हणे, येऊ चांगलं मैदान आहे बापू शेगावचं हिंदकेसरी मैदान आहे. तर पोरं झाली भावा भावाची सल्ला तर गेलो.
आता पुन्हा खरोखर एवढ्या लांबून येऊन पण तुमचं बैलांना कधी हार मानले आणि तुमचं नाव खरोखर ह्या संभाजीनगरला म्हणजे एक नाव दिलं आहे का नाही?
हो ना.
गावाचं नाव काय सगळ्या?
गावाचं नाव अंबाई.
अंबाई नावाला म्हणजे अंबाई गावाला एक तुम्हाला हिंद केसरीचं नाव दिलं आहे का नाही? म्हणजे गुलाल फक्त महत्वाचं पाहिजे होतं आहे का नाही?
हिंदकेसरी नाव. गुलाल महत्वाचा पाहिजे होता.
काय पैशाचं काही हे नाही किंवा किती साधारण खर्च होतो आता इकडे जाताना तरी?
नाही, पैशाचं काय पंचवीस तीस हजार रुपये खर्च येतो, तीस हजार रुपये आसपास एका बैलाला. एक गाडीमध्ये हां भाडंच घेतं पंधरा सोळा हजार रुपये भाडं घेतं, अठरा हजार रुपये भाडं घेतलं आमचं.
एका बैला पंचवीस हजार रुपये खर्च येतो. पंधरा सोळा
आता गेलतो आम्ही.
अठरा हजार भाडं घेतलं.
हां, असं सात आठ दहा पोरं राहते संग, खर्च येतो सात आठ दहा हजार आपला.
आता आम्ही आलो कसा आनंद वाटतो तुम्हाला?
लय आनंद झाला तुम्ही आमच्या नंदीपाशी आले एकदम मनातून.
मित्रांनो, जे आपण शब्द दिला होता, काही लोकांनी आपल्याला कमेंट केल्या तुम्ही जाऊ शकत नाही किंवा काय ना. आमचा सहावा दिवस हा, आजचा आमचा प्रवास सतराशे किलोमीटर अंतर झाला टू व्हीलरवरून. मित्रांनो, एवढी बेकार हालत झाली आहे आमची की तुम्हाला सांगू शकत नाही. हे अख्ख्या महाराष्ट्राला दाखवतोय आपण किंवा काय ना, जे आपण शब्द चोवीस नंदींचा हे आपले मित्र आपण मित्रांनो परवा दिवशी आपण उद्या किंवा परवा दिवशी आपण मथुरला भेटण्यासाठी रवाना होतोय. खरोखर ह्यांचं प्रेम बघून आपल्याला खूप भारी वाटलं मित्रांनो. इकडली लोक एकदम छान आहे ती. आणि मित्रांनो त्या सभामध्ये तर एकदम निर्म म्हणजे एक एक असतो ना एक आतुरता बघण्याची आणि किंवा काय ना, सर्व लोकांनी आम्हाला प्रेम दिलं. आमचा तुम्ही इथून सत्कार केला, आम्हाला भेट दिल्याबद्दल, तुम्हाला आपल्या चॅनलला दोन शब्द दिल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. एक बाईक द्यायची होती आपल्याला. कट के एक मिनिट कट.
हा काय द्यायचे पण एक मिनिट थांबा.
आणि सर.
दादा, आज खरोखर आज एवढा म्हणजे एक वादळ असल्या तुमच्या एक तयार झाला नंदी आहे का नाही, एवढा स्पीडचा नंदी.
हो ना, हो ना.
कुठली इच्छा आहे की तुमची बाबा ह्या नंदी पण मला पाहिजे, महाराष्ट्रामधला कोणता नंदी आहे?
एकच इच्छा आहे आपली, ब- राहुल पाळ दादा मथुर यांच्या मथुरवर पळायची इच्छा आहे फक्त आपली. का हो काय आलं चला मग बिनजोडला, बिनजोडचा बादशाह आहे आमच्याकडं, पण तो पण तो पण बिनजोडचा बादशाह आहे. दोन्ही बैल एकत्र येऊन पळावा बा, त्यानं गरीबाला साथ द्यावा आम्हाला. एक मैदान आम्हाला बैल द्यावा कोणतं पण.
राहुल
कधी ओपनचं मैदान असलं, ओपनच्या मैदानामध्ये पण रेडी आम्ही. त्यानं म्हणलं बिनजोडचं तर बिनजोडच्या मैदानाला सुद्धा मी एक त्याची आमची इच्छा आहे, त्याला हात जोडून विनंती की आम्हाला एकदा गरीबाला मथुर द्यावा बा त्यानं. त्याची त्याची धुरे ती, हा पण डावीला पब्लिक ठाम आहे, तो पण उजवीला पब्लिक ठाम आहे.
राहुल दादांना एक विनंती करतो की खरोखर संभाजीनगरचं एक अंबाईचं एक म्हणणं आहे की आज राहुल दादांचा एक मथुर आपला बिनजोडचा बादशाह आणि तीन फेराचा बी बादशाह म्हणलं जातं. आज त्यांच्या गळ्यात हा आपला नंदी पळवायचा आहे का तो पुसेगावचा गुलाल घेतला होता. आणि खरोखर दादांनो विनंती करतो दादांना एक आमच्यातर्फे एक यांना एक संधी द्यावी आणि आपल्या मथुरच्या घात लवकर लवकर पळावा ही विनंती करतो आणि आपण मथुरची भेट घेण्यासाठी लवकरच येतोय मुंबईला. सर्वांनी याच आहे मित्रांनो. खरोखर दादा सर्व लवकर दादाला व्हिडिओ लवकर पोहोचलच आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल.
बस एवढी.
दोन शब्द बोलला, मनापासून धन्यवाद मित्रांनो. आणि दादांना एक विनंती आहे, लवकर जेवढं होईल तेवढं बिनजोडला किंवा तीन फेऱ्याला हा बैल, नाव सांगा बैलांचं.
काय आला पण काय आला पण बलमा.
बलमा. मित्रांनो, बलमा आपल्याला मथुरच्या यात लवकर लवकर पळावा हीच इच्छा करतो.